जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
हलू नको रे आणि.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव.
मी सौ रुपाली गणेश काथार. माननीय आमदार श्री संजय भाऊ केनेकर यांनी जी आज कावड यात्रा आयोजित केलेली आहे, त्या कावड यात्रेला सर्व परिसरातील लोकांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे एकदा मनपूर्वक आभार मानतो आम्ही. काथार समाजसेवा संघ अंतर्गत आम्ही या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत आणि सर्व समाजातील लोकांनी जो त्यांना प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दलही आम्ही त्यांचे खूप अभिनंदन करतो. आणि संजू भाऊंनी जो हिंदुत्ववादीचा मुद्दा जो म्हणजे त्यांनी जो प्रस्तावित केलेला आहे, त्याच्यासाठी सर्व स्तरातील लोकांनी त्यांना मदत करावी किंवा त्यांना सपोर्ट करावा, ही इच्छा मी व्यक्त करते.
खडगेश्वर भगवान की जय.
शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीने या शहरामध्ये श्रावण महिना हिंदूचा महिना, या महिन्यात पवित्र महिना, सर्वजण सण उत्सव हिंदूंचे या महिन्यात होतात, शिवाची आराधना होते, म्हणून प्रत्येक जनमानूस शिवाची आराधना करतो. आणि त्याच पद्धतीने आम्ही ही या कावड यात्रा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या देवाभाऊकरता महादेवाकडे गेलो आणि महादेवाला एवढंच सांगितलं, देवाभाऊला सामर्थ्य द्या, कारण देवाभाऊने ज्या ज्या पद्धतीने हिंदू संस्कृतीसाठी जे जे निर्णय घेतले, खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या परिवर्तनाची एक क्रांतिकारक पाऊल होते. आणि त्यामुळं ही कावड यात्रा महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी होती, ही कावड यात्रा शेतकऱ्याच्या समृद्धीसाठी होती, कामगाराच्या समृद्धीसाठी होती, दीनदलित उपेक्षितांच्या समृद्धीसाठी होती. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं पावसानं येऊनही हजेरी लावली. परमपूज्य हरिभक्त पारायण रामगिरी महाराजांनी या कावड यात्रेला आशीर्वाद दिला. ख्यातनाम ज्यांचं प्रवचन 5-5 लाख लोक ऐकतात अशा महाराजांनी येऊन या कावड यात्रेला हे दिलं. खऱ्या अर्थानं कावड यात्रेची संकल्पना आमचे बारसकर यांनी मांडली, शिवशंभू प्रतिष्ठानचे ते प्रमुख आहे. आणि त्या पद्धतीने सर्व हिंदू संघटनांना आम्ही एकत्र केलं आणि जवळपास 10 ते 12 हजाराच्या लोकसंख्येने आज लोक उपस्थित होते. पाणी 3 वेळेस पडला तरी लोक हलले नाही. आणि खऱ्या अर्थानं हिंदुत्व काय असतं ते आज छत्रपती संभाजीनगरवाल्यांना दाखवून दिलं. जी हिरवी डोकं वर काढतात त्यांना या कावड यात्रेतून एक हिशोब देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.